सत्यालाही प्रसिद्धीची गरज असते, अन्यथा ते असत्य मानले जाते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. जर समजा तुमची स्वतःची मालकीची जमीन आहे आणि ती जर तुम्हाला विकसकास डेव्हलपमेंटसाठी द्यायची असतील तर येथे तशी जमीन हस्तांतरण करण्यापूर्वी किंवा डेव्हलपमेंटला देण्यापूर्वी कायदेशीर नियम काय आहेत हे समजून घ्या. कारण कोणताही जमीन मालक ज्यावेळेस असे विकास हक्क एखाद्या बिल्डरला किंवा संस्थेला देत असतो त्यावेळेस तो बिल्डर किंवा संस्था मोबदला म्हणून जास्त पैसे त्या व्यक्तीस देत नाही, परंतु मोबदल्याच्या स्वरूपात जो काही बांधकाम ते त्या जमिनीवर करणार आहेत त्या बांधकामातील ठराविक बांधकाम हे त्या जमीन मालकाला देण्यात येत असते. आणि जमीन मालक आणि डेव्हलपर मध्ये अशी देवाणघेवाण ठरल्यानंतर तसा करार जो आहे तो विकसन करार हा करण्यात येतो आणि तेथून पुढे सर्व कामं हे विकसक करत असतो. आता ज्यावेळेस असं डेव्हलपमेंट अग्रीमेंट हे रजिस्टर होत असतं त्यासोबत विकसक हा कुलमुखत्यार पत्र देखील जमीन मालकांकडनं घेत असतो. आता असे कुलमुखत्यार पत्र का रजिस्टर केले जाते, तर यामध्ये बिल्डरला जमीन मालकाच्या वतीने जे काही बांधकाम होणार आहे त्या बांधकामासंदर्भात परवानगी असेल, प्लॅन सँक्शन असेल किंवा जमिनीची मोजणी करायची असेल किंवा प्लॅन पास करण्यासाठी असेल किंवा त्या बांधकामाला विक्री करण्यासाठी असेल, यासाठी असे कुलमुखत्यार पत्र हे ज्यावेळेस डेव्हलपमेंट अग्रीमेंट रजिस्टर होते त्याच वेळेस कुलमुखत्यार पत्र देखील रजिस्टर करून घेतले जात असते. आता कुलमुखत्यार पत्रामुळे होतं काय, तर जमीन मालकाचे जमिनीचे विकास हक्क व जमीन मालकाच्या वतीने विविध कामे करण्याचा अधिकार किंवा हक्क हे बिल्डरला मिळत असतात. त्यामुळे प्रत्यक्ष जमिनीची मालकी हस्तांतरण न होऊनही अशा वेळेस जो कोणी बिल्डर आहे किंवा संस्था आहे ती जमीन मालकाचा कुलमुखत्यार म्हणून कार्य ही करत असते आणि जमीन मालकाच्या वतीने स्वतः सही आणि बाकी सर्व कामं पूर्ण करतात. आणि ज्या वेळेस असे बांधकाम हे पूर्ण होते त्यावेळेस त्या बांधकामातील जे कोणी फ्लॅट होल्डर आहे त्यांची संस्था नोंदणी करून देणं व त्या जमिनीची मालकी त्या संस्थेच्या नावावर करून देणं हे बिल्डरवर कायदेशीर बंधनकारक आहे. आणि ज्यावेळेस बिल्डर अशी संस्था नोंदणी करून त्या जमिनीची मालकी कन्व्हेन्सद्वारे त्या संस्थेच्या नावाने करून देतो त्यानंतरच ती जमिनीची मालकी ही त्या जमीन मालकाकडे न राहता संस्थेकडे जात असते. आणि बिल्डर ज्यावेळेस अशी जमिनीची मालकी ही संस्थेच्या नावाने करून देत असतो त्यावेळेस देखील तो जमीन मालक जो आहे त्याचा कुलमुखत्यार धारक म्हणूनच काम करत असतो. आणि जर समजा बिल्डरने अशी संस्था नोंदणी केली नाही किंवा त्या जमिनीची मालकी संस्थेला करून दिली नाही, तर जे फ्लॅट होल्डर आहेत ते स्वतः डीम्ड कन्व्हेन्सद्वारे जमिनीची मालकी संस्थेच्या नावावर करून घेऊ शकतात.